तर कोण आलं? मला वाटलं कोणतरी आलंच का काय, सॉरी. सो हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. तर वाजलेले आहेत रात्रीचे 11:30. आमच्या घरात टीव्हीचा आवाज तुम्ही बघू शकता. इकडे बघा, ते श्रद्धा आले. श्रद्धा बघा कशी रेडी होते. तिला बोलली मी vlog आता शूट करते बोलली. दादा आवाज कमी कर टीव्हीचा, खूप पचपचीत असं तेल लावलेलं आहे मी, खूपच पचपचीत. तर तेल लावण्याचं कारण असं मध्येच की मला उद्या केस धुवायचे होते. उद्या आहे 1 तारीख. सो उद्या एक आले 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 का?
आला आले मम्मी
तर उद्या आहे 1 तारीख. त्याच्यासाठी मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर विश करते. सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
माझ्याकडून पण सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
ओके, श्रद्धा काय बोलते? काय श्रद्धा?
माझ्याकडून पण दीदीच्या सगळ्या फॅन्सला हॅपी न्यू इयर.
हां, श्रद्धाकडनं पण हॅपी न्यू इयर आलेला आहे, विश केलेला आहे तिने. सो माझ्याकडून सुद्धा टीव्हीचा आवाज इग्नोर मारा, कारण की हा पोरगा ऐकणार नाही. बघा यांनी काय करून ठेवलंय बघा. तो स्टँड आहे टीव्हीला याला लावलाय स्टँडला, आणि खाली बघा त्याचा. हे किती रात्रीच्या 11:30 वाजता है ना?
आणि पंखा चालू केल्यानंतर पहिलं हे मी पितो.
सांग काय शिकवतो तुम्हाला? ओके,
हे आणि नंतर हे पितो.
हां, तो मला औषध कसं द्यायचं ते शिकवतोय. काय टाकायचं पहिले?
पहिला हे टाकायचं.
आणि
थांब, पहिला हे टाकायचं
पण नको ना तुझं तुझं तू हे करू, पप्पा चारणार आहेत तुला.
नाही मम्मी, मी स्वतः
ते जाऊ दे, तू आपल्या सबस्क्रायबर परिवाराला हॅपी न्यू इयर बोल. हा ये यो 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 घाबरते रे ते लोक.
मम्मी औषध पितोय.
बोल हॅपी.
अरे मम्मी,
तू बोल पहिले happy new year.
happy new year.
पूर्ण बोला happy new year.
Happy new year.
Happy new year.
Happy new year.
ठीक आहे, जे असेल ते समजून घ्या तुम्ही जरा. माझा तर वाजलेत 12:30.
चला औषध पितो. औषध पितोय.
इकडे बघा आमचं हॅपी न्यू इयरचं जेवण. रात्रीच्या 1 वाजता जेवण चाललंय. सबस्क्राईब लोकांना काय बोलणार का नवीन वर्षाचं?
आंध्र तलवार आठवण झाले.
सर्वांना 9 वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
9 वर्षाच्या? 9च्या नंतर 10 येतात. 10, 9, 9 वर्षाच्या.
अरे नवीन वर्षाच्या म्हणजे 9 वर्ष.
ओके, नवीन वर्षाच्या बोलतायत.
मी औषध पितो.
मग नीट स्पष्ट बोला ना.
त्याला
मी औषध पितो.
स्पष्ट बोला रे आंध्र तलवार. स्पष्ट बोलायला झालंय ते.
तलवार नाही आहे, तलवार तलवार गावाला आहे.
काय बोलला?
तलवार गावाला आहे.
मी जेवली आणि जस्ट आडी पडली.
मम्मी औषध चालू ना.
आडी म्हणजे झोपली.
मम्मी औषध चालू ना.
याला औषध खायचं आहे त्याला, ते
खायचं खायचं बोला.
डोळ्याचं ते झालं नाही ना, त्याच्यामुळे ते औषध द्यायचं.
मला पितो. मी स्वतः पिऊ का?
तन्मय आमचं चाललंय आता घरी. हॅपी न्यू इयर विश करण्यासाठी थांबला होता 12:30 वाजेपर्यंत.
मम्मी स्वतः पिऊ का? मम्मी स्वतः पिऊ का?
बिचाऱ्याची तब्येत बरी नाही. ते बघा हॅपी न्यू इयर बघा कसं चाललंय इथं बघा.
उलटे.
उलटा हॅपी न्यू इयर करतोय आम्ही, म्हणजे परत 2025 मध्ये जायचं. हॅपी न्यू इयर भावा.
तुला पण. भांडण बिंड नको, भांडण बिंड नको करू.
दुसऱ्यांदा भांडण नको करू. आणि
कोणाशी भांडण नको करू.
आणि
भाऊसोबत भांडण नको करू.
भाऊसोबत भांडण नको करू. आणि
तुला एवढा कॉन्फिडन्स आहे ती माझ्यासोबत भांडण करते म्हणून?
मग त्याला माहिती ना तुम्ही चिडी लावून देता मग मी भांडते आहे ना तन्मय.
हा.
सुरुवात भाऊच करतो. आणि इथं बघा.
सुरा ही मम्मी पहिला सुरा करतो, नंतर पप्पा
तुला नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.
हा,
करतो.
लाख लाख शुभेच्छा.
सुरा मम्मी करतो,
मला नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.
हा.
सुरा पप्पा करतो.
तुला बी नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.
तो काय बोलला ऐकलंस का? सुरुवात मम्मी करते.
बरं, दवाखान्यात जा का तन्मय उद्या?
आणि
हा.
तन्मयला आमच्या बरं नाही वाटत आहे.
आम्हाला पण घेऊन जा, आम्हाला पण घेऊन जा, मला मला पण घेऊन जा.
ए हात दुखतोय काय माहिती, त्याने काल बादली बिदली बोलतो घरी बादली उचलली त्याच्यामुळं.
मला पण.
सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
मम्मी
माझ्याकडून पण भाई.
हा, आमच्या तन्मयकडून पण सगळ्यांना हॅपी न्यू इयर आणि आमच्या सम्राट दादाकडून सुद्धा हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
मम्मी हे बघ,
काय हा ते बघा हो, ते कसं दुखवतोय बघा, ते बघा आतमध्ये दुखतंय त्याच्या आतमध्ये बघ.
तीन पॉईंट होतोय. ते बघ, ते
काय बोलवते तुम्ही?
काय?
काय
हा थांब, पप्पाला उद्या जायला
दादू,
हा हा
ते सॉरी दवाखान्यात.
दादू,
वाटी वाटते तिथं ठेव,
हे घे, ते
कुठे येतो
तिथं ठेव ना.
खिडकी बंद करायची.
हा
खिडकी बंद करायची.
ते ते प्लेट मी ठेवले इथून ठेव ना तन्मय इकडनं ते. बघा आम्ही नवीन वर्षाचं एक किती वाजता जेवतो, म्हणून आम्ही दरवर्षी लेट जेवतो, म्हणजे दररोज लेट जेवतो.
हो
पहिल्या दिवशी आम्हाला असं लेट होतो जेवायला.
नाही मम्मी लेट, मम्मी लेट नाही जेवायचं, लवकर जेवायचं.
उशीर झाला जरा यायला. सांग पप्पाला तू मग.
मम्मी, तुला एक खाता येतो काय?
कुठे यायचंय तुला?
ए भाऊ, गाडी बनवायची कुठं बनवू?
मी तुझ्या सोबत आहे.
कुठे यायचंय पण?
हा.
ते थाय स्टेशनला.
गॅरेजमध्ये.
कुठे यायचंय?
काय मला माहिती गॅरेज.
थाय स्टेशनला.
हो.
ठाणे स्टेशनला.
भाऊ डायलॉग का मारतोय?
काय?
मी बोललो मला गाडी बनवायची, तर भाऊ काय बोलतोय, गॅरेजमध्ये जा.
हां. हां, <laughs> मग बरोबर तर बोलला गाडीमध्ये.
तर मला माहिती गॅरेजमध्ये जायचं. मग कोणत्या गॅरेजला जाऊ? तुझ्या जिथं कम पैसा लागेल, ओळखीचा तसं.
हा, ओळखीचं गॅरेज सांगा. बघा इकडे
यस.
नवीन दिवसाचं नवीन सुरुवात.
दाढी दाढी करतोय, दाढी दाढी करायला लागलाय.
इकडे बघा काय चाललंय, बघू शकता तुम्ही.
मम्मी, दाढी बोल, दाढी दाढी करतोय, दाढी
दाढी दाढी करायला. ओके, माझा मुलगा बोलतोय की मम्मी दाढी बोल, दाढी दाढी करायला जायचंय.
दाढी बोलतोय.
तर मग आज आहे 1 तारीख, 1 तारीख आहे. तर तुम्हा सगळ्यांना आज भीमा कोरेगाव 500 शूरवीर
28,000 पेशवे.
28,000 पेशवे या, हा हे एवढं घेतलंस, त्यांना निळी सलामी देऊयात आपण, म्हणजे निळी सलामी द्यायला पण जातो आणि
तसं नाही रे पागल. मानवंदना भीमा कोरेगावला 500 शूरवीरांना मानवंदना म्हणून आपण जातो स्तंभाजवळ असं.
हां, मानवंदनासाठी जातो.
हा.
तर नवीन वर्षाचा पण तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन दिवस लागलाय तर भांडू नका, चांगले दिवस हे करा आजचा. आणि आजचा चांगला दिवस गेला म्हणजे असं काही नाही, आपण आपल्या मनाला येड्यात काढतो की बाबा आजचा चांगला दिवस गेला. पण आमची सुरुवात नेहमी यापासूनच होते, 1 तारखेला भीमा कोरेगावला जाऊन. आम्ही यावेळेस गेलो नाही आणि मागच्या वेळेस पण नव्हतो गेलो. ह्यावेळेस थोडंसं आमचं ते थोडं पैशाचा इश्यू होता, त्याच्यामुळे पण आम्ही गेलो नाही.
मम्मी मम्मी आणि
आणि आम्हाला इवन गावाला पण जायचं आहे. तुम्हाला मी आता पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच.
गावाला ना बरा नाही आहे ना?
बघा याची तयारी बघ.
आजीला गरम नाही आहे ना?
हा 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 ना, बरं नाही आजीला.
आजीला बरा नाही आहे ना गावाला?
पावडर बघितली. <laughs> सो आमची सुरुवात तर तिथूनच होते, भीमा कोरेगावाला जाऊन. त्याच्यानंतर मग आता ठीक आहे, घरी येतं.
आजीला बरा नाही आहे.
मग आता आपण आजचा पहिला दिवस आपण घरी जेवण बनवलं, पुरणपोळी वगैरे म्हणजे पुरणपोळी मी मागवलेली ॲक्च्युली आणि खीर वगैरे हे केलेली.
गावी गावी गाव गाव गावी गावी गाव गावी गावी गाव गाव गावी.
सो आता थोडंसं मन झालं बर्गर खायचं, तर म्हटलं चला आता बर्गर खाऊन येऊयात. आणि सम्राटला पण थोडंसं असं बाहेर घेऊन जाऊयात, म्हणजे थोडं बरं वाटेल त्याला पण. त्याची पण तब्येत ठीक नव्हती आणि बोर पण झाले.
नाही.
सकाळपासनं काम करत होती मी, सकाळपासनं काम. सो आत्ता फायनली हे सगळं आवरून झालेलं आहे सकाळपासनं.
हो. पप्पा किती काम करतात? पप्पा किती काम करतात?
सकाळी उठून पहिले तर आंघोळ करून मी इकडे मेणबत्ती आणि अगरबत्ती लावली आणि हे सगळं धुवून वगैरे स्वच्छ केले.
पप्पा पेक्षा हे काम करतात पप्पा, नाहीतर मम्मी.
तुम्ही बघू शकता आता ते लावलेली, म्हणजे मी घासायला काढलेलं आणि मेणबत्ती अगरबत्ती मी प्लेटीत तोपर्यंत लावली. तुम्हाला ती प्लेट दाखवते मी, हे बघा.
सो मी यामध्ये लावलेलं, म्हटलं तात्पुरते लावते, कारण की मी ते भांडेमध्ये टाकलेलं ना घासायला, आणि ते घासता घासता माझ्याकडनं हे तुटलं पण, ते तुटलेलं आहे. सो अशी सुरुवात केली आहे 1 तारखेची मी माझ्या नवीन वर्षाची. चला मग आता आपण जाऊयात बाहेर. माझं काय सगळं रेडीच आहे. मी काम आताशी माझे काम झाले आहेत. बघा किती टाईम झाले, 5 वाजलेत, 5 झाली. दाढी बिडी करून वाटतं झाली का?
हम्म.
कोण बघायला येणार नाही तुम्हाला तिथं?
चलो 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 चलो, मी भी आलो.
कोण बघायला येणार नाही?
तू आहे ना बघायला?
मी तर रोजच बघते, मी तर कधी पण बघते, मी तर कधी पण बघू शकते.
माझा चप्पल घालतो.
बाकीचे जे
चला मग आता जाऊयात आपण बर्गर खायला. झाली तयारी?
चप्पल पडला
चला तयारी झाली.
टाळा कुठे आहे?
पप्पा, चप्पल पडला माझा.
आम्हाला एवढं काय स्पष्ट मराठीत बोलता येत नाही, कारण की आपल्याला बोलायची सवय नाही असं
हा, ठीक आहे, चल.
चप्पल चप्पल.
संभाषणसारखं आणि शब्द पण, त्याच्यामुळे थोडीशी आम्ही असे हे बोलतो, तर समजून घ्या जरा. चला मग आता निघूयात.
करत्या नंतरला जसं की पॉलिश करून विकतात.
चला चाललोय आम्ही आता फायनली. गाडीमध्ये बसलेलो आहे, गाडीमध्ये बसलो नाही, गाडीवर बसलोय आणि आता पोहोचू. आता बाहेर असल्यामुळे मला नाही वाटत माझा आवाज जास्त येईल तुमच्यापर्यंत. सो आता डायरेक्ट जाऊन आपण बर्गर किंगला भेटूयात. आ हळू का खायचंय?
हा, कोको कोला.
का खायचंय? हे बघा आता कोको कोला खायचंय आणि मग नंतर सर्दी होते आणि मग आम्हाला दवाखान्यात न्यावं लागतं, म्हणून माझे मिस्टर बोलतात म्हणून मी तुला नेत नाही बर्गर किंगला.
मला कोको कोला काय पियाचं?
कोको कोला आलोय आम्ही आता फायनली बर्गर किंग मध्ये. ऑर्डर देतो.
पियाचं.
विकास गेला बघायला काय ऑफर येते. विकास पण आला सोबत, ऑफर गेला.
आला आला हे.
हा.
Happy birthday 60, happy birthday 60.
आया भाई, क्या रे विष्णु, क्या ऑर्डर दे के आया?
क्या?
क्या ऑर्डर दे के आया?
क्या ऑर्डर? मैंने दिया है वेज बर्गर.
आणि कोको कोला.
वेज क्यों लिया लेकिन?
आज गुरुवार है ना, साईबाबा का वार.
अरे यार, व्हेज, नवीन वर्षाचं व्हेज खातोय आणि बोलतो साईबाबाचा वार आहे. आता काय बोलणार, जाऊ दे आता, ज्याची त्याची इच्छा असते, आहे की नाही?
गुरुवारी नाही खाऊ शकत.
मी मोठा आहे.
आमची ऑर्डर येणार आहे आता थोड्याच वेळामध्ये.
नंतर नंतर.
किती वेटिंग करावं लागतंय.
मी काय बोलतो, तुम्ही काय चिकनचं मागवा ना मग.
काय तिकडं
कोको कोला.
ए, तू काय बोलतो?
काय बोलतो?
विकास, विकास रेडी हो गया.
रेडी झाली.
आता आमचा पिऊन घेऊन येईन आता आमची जी ऑर्डर असेल ती. ते बघा गेलाय तिकडे गेलाय, आली आहे फायनली. इकडे बघा.
पोपट झाला. त्याला वाटलं माहिती, कोक पण मार.
Waiter, waiter,
घे आता बर्गर खा.
waiter, thank you.
अरे चिकन बिकन मागो काहीतरी.
So आम्हाला बर्गर आलाय.
हो.
तुझ्यामुळे आम्हाला चिकन नाही खावं लागलं.
हाँ, तो बोला भाई, शेर जब तक शिकार नहीं करता चिकन का, तब तक आपको पेट नहीं भरेगा.
व्हेज है, व्हेज.
हाँ, रहने दे, अभी क्या है, फायनली ठीक आहे, अभी चालेल.
चल खाऊ.
चला मग, बर्गर आले.
ये
माझ्याकडे पैसे आहेत ना, तुम्हाला मी ते
बघू आता. आता हे गेलेत घ्यायला, आता काय गेलेत काय माहिती घ्यायला.
ते चिकनचं, ते विंग्स विंग्स चिकनचं.
तुझ्याकडे पैसे असते तर, म्हणजे आता पैसे
कोला घ्यायला.
मला अकाउंट नाही ना, सॅलरी नाही आहे ना.
नाही. हा.
सॅलरी नाही आहे ना.
हे असं असतं, फक्त याला लावतात, बोलतात सॅलरी नाही आली, असं नाही तसं नाही, नाही तर तुम्हाला केलं असतं, नाही तर तुम्हाला घेतलं असतं. हे असं आहे. तेव्हा कसं इचकत बस. माझे हसबंड काय आणायला गेले काय माहिती एक्स्ट्रा.
भाऊ कोक आणायला गेला.
आम्हाला 3 बर्गर आलेत.
भाऊ कोक आणायला गेला. हो,
ज्यूस.
काय आणले बघू शकता
111 काय काय होतं.
मला ज्यूस पाहिजे, मला ज्यूस पाहिजे.
प्यायला. दुसरं काय भेटलं नाही, हे सम्राटमुळे आणावं लागलंय, कारण की सम्राटचं कधीचे नाटकं चालले त्याच्यामुळे आणावं लागलं.
तुला बोललो मग हे घेऊ का, तू बोला नाही, आता एक तर घेऊन आला. कोक पण होता 111ला.
कोक पण होतं, बघितलं, विकासला ऑफर होती.
माझ्या भाऊने ऐकलं, फक्त एक घेऊन आलाय.
कितीला भेटलंय?
हे 80ला घेऊन आलाय.
70.
हा,
तिकडे
<laughs> स्माईल बघ, कळी बघ, कळी, हा कळी बघ, कळी.
कसं आहे? कसं आहे? कसं आहे?
चला तर मग आता आपण बर्गर खाऊया. माझ्या मिस्टरांनी हे मागवलंय थंड प्यायला, काय काय माहिती ते काय आहे.
तिकडे बघ ना, मला पाहिजे, मला पाहिजे ना.
तर चला आता
आता मोठी आहे, आता नको म्हणते का?
बघा असा ठुसा लागलाय विकास. ठुसने का काम चालू है इधर, जा नहीं रहा है तो भी. मला ह्याच्यामुळं बटाट्याचं रगड्याचं बर्गर घ्यावं लागलं, नाही तर मी चिकनचा मागवलेला असता. ठुसणं बघा, हळूहळू खा भाऊ.
काय जात नाही.
इथं ते काय होतं काय माहिती आहे, ते त्याच्या हातात बॉटल आहे, तो पाडून टाकन बॉटल.
हे ठेव सम्राट.
असं का दारू पितो?
आम्ही कुठं गेलो ना तर ते राहत नाही, ते तुटतोच कधी ना कधी, त्याच्यामुळे आम्ही याला कुठं नेत नाही सोबत. तर एक बर्गर उरलाय तो नेतो घरी आणि घरी जाऊन खातो. बस झालं इथं आता जेवून आलेलो ना, उशीर पण झाला. सो आता घरी जाऊत आपण. अशाच प्रकारे न्यू इयरचा डे गेला आमचा. बाहेर बघू शकता तुम्ही, संध्याकाळ झाली आता जवळजवळ, दिवस मावळला.
माझा अभ्यास नाही झाला.
अशाच प्रकारे दिवस मावळलेला आहे हा.
राहिलं पण नाही.
चांगला दिवस गेला 1 जानेवारी, सकाळी उठल्यापासून ते आतापर्यंतचा.
तुझे
आता अजून पुढे बघतच राहा.
पार्सल तिकडे आहे, पार्सल आहे.
किया क्या किया?
ले बाबू
अच्छा अच्छा दिख रहा, अच्छा दिख रहा है भाई.
मजा नाही आया व्हेज में.
विकास, विकास हा बघा बोलतो मजा नाही आला आणि स्वतःलाच व्हेज खायचं होतं, बोलतो मजा नाही आला मम्मी.
बर्गर पण नाही खाल्ला.
पण आज आज काय, उद्या उद्या खाऊ शकतो.
काय
उद्या खाऊ शकतो.
उद्या काय?
उद्या नॉनव्हेज खाऊ शकतो.
अरे पण मी आधीच परत अन्न.
तुम्ही लोक खा.
हॅलो,
मी चिकनचा खाणार आहे आज, ते घेऊन ये चिकनचा बर्गर.
काय आलं दादा? केलता काल रात्री तुम्ही कॉल.
सो फायनली आम्ही आता घरी पोचलोय, बर्गर खाऊन आलो. ठीक आहे, त्याच्यामुळे मला चिकन पार्सल का बस शान्या, तुझ्यामुळे मला तो बर्गर खावा लागला.
आमचा एक पार्सल येते.
पार्सल येतोय, पार्सल बॉय आलाय शानपणा.
आमचा पार्सल बॉय आला, बघायचं हे बघा. पार्सल बॉय बघा, पार्सल बॉय बघा.
हे जा पटकन, चल, उशीर झाला, चल क्लासचा आवर तुझा तू.
त्याच्यामुळे आता नेक्स्ट टाइम मी याला नेणार नाही, मी
सम्राट का?
चिकन बर्गर खाईन स्वतः हे एकटे स्वतः. सो आमचा सम्राट बघा आता क्लासचा टाइम झालाय, जिम्मेदारी लय वाढली आहे सम्राटवरती आता.
त्याला टीचर बोलली आज तुझा वर्षाचं सुरुवात आहे म्हणून आज तुला सोडते, पण उद्या मला उद्यापासून अभ्यास पाहिजे.
हां, 10 टाइम लिहायला सांगितलेलं आई, त्याने लिहिली नाही. 3 दिवस सुट्ट्या दिलेल्या ना. ॲक्च्युली तो पडला पण त्याच्या पोटाला लागले ना, तर वरखडा आलाय आणि ॲक्च्युली तो आतून पण दुखवतोय, त्याचा आतमध्ये पण दुखतोय बोलतो तो.
मम्मी किती कधी मला सांगतो.
कालपासनं 5 ते 6 वेळा बोलून झालाय त्याचं दुखतंय दुखतंय.
हॅलो,
बट आता रिसेंटली त्याला
हा.
ठीक है.
दवाखान्यातनं आणलेलं ना, मग ती होती म्हणजे औषध होतं ते दुखण्यावरती, की मग तेच देतोय आम्ही त्याला सध्या. जर नाही बरं वाटलं तर आम्हाला त्याला उद्या दवाखान्यात नेण्याचं आहे, कारण की पोटाचा प्रश्न आहे. गाडी होती कोणती ती लागली त्याला, आतमध्ये लागले चांगली, कारण तो राहून राहून बोलतोय मम्मी दुखतंय दुखतंय, कारण की वरचं राहिलं असतं तर वरखडा त्याचा त्याला काय वाटलं नसतं, कारण भरपूर असं वरखडे लागले त्याचे झालेले आहेत, पण त्याला आतमध्ये लागले तो सारखं बोलतो की दुखतंय दुखतंय.
हो मम्मी दुखतोय.
लेफ्ट साइड में.
सो चला आता चाललंय क्लासला, तो नीट कर सांगितलं मी.
मम्मी दुखतोय.
तर मग भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हेलो,
पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मैं क्या बोल रहा हूँ, वो गाड़ी का लेफ्ट साइड का बूझ गया है क्या? क्या गया आगे का?
आणि चला तर मग भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण. Bye bye.
आगे.